नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. aai baba ritayer hot ahet या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता समीर मात्र सीमाला बाजूला ओढत आणतो आणि तो तिला म्हणतो की स्वीटीच्या आईवडिलांना तूच बोलवलं होतं ना? तर तेव्हा मात्र सीमा घाबरते आणि ती लगेच म्हणते, मी कशाला बोलवेल? तर तेव्हा तो म्हणतो की ती अचानक आले ना, त्यामुळे मला पूर्ण शंका आहे की तूच बोलवलं आहे. तेव्हा ती म्हणते, कसला नवरा आहे माझा, मला वाटलंच होतं माझ्यावरच संशय येईल, एवढं वाटतं तर विचार त्यांना, मग त्यांनी माझं नाव का नाही घेतलं, हे सगळं बाबांनीच केलं असेल, असं म्हणून ती यशवंतवर आता हे सगळं ढकलून देते. दुसरीकडे मात्र आता स्वीटीचं आणि मकरंदचं लग्न पार पडतं. त्यानंतर मात्र आता शुभा त्या दोघांचा गृहप्रवेश करते आणि त्यांना ओवाळते. त्यानंतर मात्र शुभाने सांगितल्याप्रमाणे इकडे स्वीटी आणि मकरंद हे दोघेही आरतीच्या ताटाला नमस्कार करतात आणि आता शुभाने सांगितल्याप्रमाणे त्या दोघांचा गृहप्रवेशही होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता समीर सांगतो की आईवडिलांच्या ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन आहे, तेव्हा मात्र सीमा चिडते आणि ती म्हणते, बंद करा तुमची ही नाटकं, मला कंटाळा आला आहे, आज हा कार्यक्रम उद्या तो कार्यक्रम, खूप कंटाळा आला आहे मला, असं म्हणून ती समीरला आता ओरडून बोलते आणि समीरला मात्र त्या गोष्टीचं फार वाईट वाटतं. दुसरीकडे स्वीटी मात्र आता शुभाला सांगत असते की आई, माझ्या वडिलांचा राग खूप भयानक आहे, मला तुमची खूप काळजी वाटते, ते काहीही करू शकतात. तर तेव्हा शुभा म्हणते, तू कशाला काळजी करते, आपण एवढी माणसं आहोत इथे, काही होणार नाही मला. इतक्यात शुभा बाहेर जायला निघते, तेवढ्यात मात्र समोरनं एक व्हॅन येते आणि शुभाचा हात धरून त्या व्हॅनमध्ये शुभाला जोरात खेचतात आणि समोरचा व्यक्ती बघून मात्र शुभाला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.